नमस्कार, Palvi Agrico मधून मी मोनिका रोडे आपल्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करते. शेती क्षेत्रातील सर्वात महत्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. डाळिंब सारख्या लाखोंचा नफा देणाऱ्या शेतीची झाली राख रांगोळी. नक्की कोण आहे यासाठी जबाबदार? का आहेत आज डाळिंब उत्पादक तोट्यात? चुकीचे मार्गदर्शन देणारे सल्लागार की अनुभवहीन दलालांचा खेळ? जाणून घेऊया आजच्या या खास रिपोर्ट मधून. आपला बळीराजा घामातून डाळिंबाचं लाल सोनं पिकवतो. प्रत्येक दाणा हा त्याच्या मेहनतीचं प्रतीक आहे. भारत दरवर्षी तब्बल पंचवीस लाख टन डाळिंबाचं उत्पन्न करतो आणि या उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा तब्बल सत्तर टक्के. पण या मोठ्या यशावर आज ढग कसे दाटले? एका बाजूला सोशल मीडियावर गळ्यात सोन्याचे दागिने, नोटांची उधळण, बुलेटवर तमाशा आणि दिखाऊ घोषणाबाजीच्या उधळपट्टीच्या दिखाव्यामुळे जगाच्या नजरेत आजचा शेतकरी हा बेजबाबदार उधळपट्टी करणारा असा चेहरा बनतोय. त्याचा थेट फटका बसतोय तो म्हणजे निर्यात आणि सरकारी मदत तसेच शेतकऱ्याच्या प्रतिमेला. तर दुसऱ्या बाजूला कर्ज फेडण्यासाठी झगडणारा, रात्री झोप न लागणारा आणि आपल्या घामाच्या किमतीसाठी रडणारा आपला खरा बळीराजा. डाळिंब शेती एक नाजूक आणि शास्त्रशुद्ध नियोजनाची गरज असलेली एक प्रकारची शेती आहे. पण आज अशी परिस्थिती आहे की ज्यांनी स्वतः एक झाड देखील लावलेलं नाही त्याच हजारो झाडांचं भविष्य मात्र ठरवत आहेत. अशा दलालांच्या चुकीच्या मार्गदर्शनामुळे आज शेतकऱ्यांचे लाखोंचं नुकसान होताना दिसून येत आहे. दलालांकडून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याची देखील बातमी आज पुढे येत आहे. स्वतःला अनुभव नसतानाही कंपन्यांचा प्रचारक अशी ओळख सांगून शेतकऱ्यांना फसवलं जाते. कमिशनसाठी औषधं आणि खतं लादणं, ही फवारणी केली नाही तर ही बाग पूर्णपणे जाईल अशी भीती दाखवणं, अशा वेगवेगळ्या गोष्टींमुळे चांगलं उत्पन्न याच्या आशेने डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्याच्या वाट्याला येतं ते म्हणजे चुकीच्या उपचारामुळे झालेले लाखोंचं नुकसान, ढासळलेला दर्जा आणि निर्यातीसाठी अयोग्य मार्गदर्शन. या सर्वांमध्ये शेतकऱ्यांची स्थिती आणखी बिकट होत असून खरा अनुभवी मार्गदर्शक मात्र आज मागे पडतोय. मागील काही वर्षांची जर आपण आकडेवारी पाहिली तर अगदी थक्क करून सोडणारी आहे. भारतामध्ये डाळिंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख टन, मात्र निर्यात फक्त पाच ते दहा टक्के. प्रति किलो दर साठ रुपये, अडुसष्ट हजार पाचशे अकरा हेक्टरवर नवीन लागवड, मात्र दरामध्ये मोठी घसरण. पिकाचे नियोजन करता करता रिकामी झालेला शेतकऱ्याचा खिसा, वाढलेला खर्च आणि कर्ज या सर्वांना कारणीभूत मात्र एकच, बाजारपेठेची खरी परिस्थिती न सांगणारा, निर्यात नियंत्रित न करणारा आणि दिशाभूल करणारा दलाल आणि फसवे सल्लागार. यामुळे भविष्यातील देखील धोके वाढीस येतील असे वाटते. या जसे की ढासळलेला आंतरराष्ट्रीय विश्वास, खर्चाचा आगडोंब, कर्ज व आत्महत्या.
तसेच तरुण पिढीचा वाढता भ्रमनिरास, सरकारी उदासीनता, वातावरणातील बदल व रोगांचा फटका, अनुभवहीन सल्लागारांची भर आणि शेतकऱ्यांचा समाजातला ढासळलेला दर्जा. मग यावर नक्की उपाय काय? शेतकऱ्यांनी सविस्तर माहिती असलेल्या आणि डाळिंब शेतीची पूर्णपणे माहिती असलेल्या व्यक्तीलाच आपला सल्लागार बनवावं. कृषी विद्यापीठांचा सल्ला घ्यावा. शेतकरी गट तयार करून सहकारी संघटनांद्वारे निर्यात बाजारपेठ गाठली पाहिजे. शेतात पिकवलेला डाळिंब फक्त लाल दाणा नाही, तर त्या शेतकऱ्याच्या मेहनतीचा, आशेचा आणि अस्तित्वाचा रंग आहे. शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचे योग्य फळ हे योग्य सल्लागारांकडूनच मिळावे, अन्यथा डाळिंबाचे झाड नक्कीच राहील, परंतु शेतकऱ्याचा चेहरा मात्र उरणार नाही. यासाठीच योग्य वेळेत आणि योग्य पावले उचलणं मात्र गरजेचं आहे. अन्यथा डाळिंबाचा लाल दाण्यावरचा काळा डाग येऊन गोड डाळिंबाची कडू कहाणी व्हायला वेळ लागणार नाही. यावर शेतकरी बंधूंनो, तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.